त्या ठिकाणचे 75% रोडच्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि ते रोड त्या काळातले झालेले आहेत. ते काही म्हणत असेल मी केलं, त्या बीड शहराचा विकास म्हणजे ते सगळंच मी केलं असं दाखवतात, पण ते किती जलबदलू आहेत की आरोप करतात की मी व्यसनाधीन करायचा प्रयत्न केला. तुम्ही अनेक लोकांच्या माझ्या वस्त्या वाड्या ज्या आहेत, माझ्याकडे राजवाडा आहे, भंगीवाडा आहे, टकारवाडा आहे, अनेक लोकांना नानद म्हणून एक गाव आहे त्याच्यामध्ये, त्या ठिकाणी अनेक लोकांना आम्ही पैसे देऊन वाटून त्या ठिकाणी दारू सोडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ते आरोप कसं ती दखल सुद्धा मी घेत नाही त्या माणसाची.
विरोधकांकडून आरोप केले जाते की तुम्ही पैसे वाटप करताय, धमक्या दिल्या जातात, काय सांगा?
आता विरोधकाचं कामच आहे की पैसे वाटले जातात, धमक्या दिल्या जातात. मी कुणाला धमकी दिली, एकाही माणसाने मला दाखवा की मी कुणाला धमकी देऊन सांगितलं की अमक्या सभेला जाऊ नको, धमक्या कार्यक्रमाला जाऊ नको. आता माझा कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी अनेक लोकांना त्यांनी बर्डन टाकलं की त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला जाऊ नका, असे अनेक लोकांनी त्या सांगितलेलं आहे. मी तसलं काम करत नाही आणि तो आमचा प्रोटोकॉल बी नाही, आमचा परिवाराचा तो भाग बी नाही.
आता काय विजन असेल आपलं पुढचं?
मी 2006 मध्ये नगरसेवक म्हणून 2006 ते 11 आणि 11 ते 16 मध्ये मी होतो. त्या ठिकाणी 2006 मध्ये आणि 2011 मध्ये हे जे आता माझे उमेदवार आहेत विरोधक, त्याला राजकारणातच मी आणलेलं आहे. आदरणीय पंकजाताई मुंडेच्या माध्यमातून 344 कोटी 10 लाख रुपये या बीड शहराला आले होते. त्यामध्ये अमृत अटल योजना 185 कोटीची या ठिकाणी होती. त्या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये रोड असेल, डीपी रोड असतील, ही भूमिका त्यांची होती. त्या माध्यमातून ते कामं झालेले आहेत. ह्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करतो. पेठ बीड विकास कृती समितीच्या माध्यमातून मी या ठिकाणी सातत्यानं 2006 पासून आतापर्यंत काम करलं असेल. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, 1989च्या माध्यमातून हे जे गार्डन वाहून गेलं होतं ते मी ते पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केला आणि ते आता सातत्याने आहे. आठवडी बाजारचा विषय असेल, त्यानंतर आपल्या खंडेश्वरच्या त्या ठिकाणी एक मुलांसाठी स्टेडियम असावं, त्या ठिकाणी आपण ती मागणी केली होती, पूर्ण झाली. अग्निशामक दल असेल. आता तुम्हाला सांगतो की एक ज्वलंत उदाहरण म्हणून सांगतो की स्मशानभूमीचा विषय जे आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी शवदहन वाहिका हा खराब झाल्या होत्या. त्या ठिकाणी कोणत्या नगरसेवकाने किंवा प्रशासकाने ते केलं नाही. मी माझ्या पेठबीड कृती समिती आणि सारडा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मी हे काम करण्याचा प्रयत्न केला, उभारी टाकली. उभे दोन जे होते ते सुद्धा मी आता उभं केले. मी इलेक्शन बघून कोणतं काम केलेलं नाही. असंघटित कामगारच्या माध्यमातून अनेक लोक महिलांना हे मी 8,500 रुपयाचं किट जे दिलं जातं, एक 2000 महिलाचं मी या ठिकाणी नोंदणी केली. त्या ठिकाणी 300 रुपये फीस होती. मी 300 रुपये भरून त्यावेळेस संघटित कामगाराची नोंदणी करून या लोकाला 8,000 8,500 रुपयाचं जे किट येतं त्या ठिकाणी देण्याचं अनेक आणि त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये काही दुमत
तुम्ही पहिले ज्या वार्डातून निवडून आला त्या त्या वार्डातील बालाजी मंदिरासमोरील रस्ता आहे तो देखील तुम्ही करू शकले नाही असं देखील आरोप केलाय त्यांनी.
नाही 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 ह्याच्यामध्ये डॉक्टर भारतभूषण क्षीरसागरच्या माध्यमातून या बीड शहराला जे 344 कोटी रुपये आले, आम्ही त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होतो आणि ते पंकजाताई मुंडे ह्या पालकमंत्री असताना त्यांनी कोणता भेदभाव न करता बीड शहराला 344 कोटी रुपये दिले. तर बालाजी मंदिर काय, तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की या ठिकाणी ते जे दाखवत आहेत की की मी विकास केला, हे बघा, हे महेश चौक आहे. महेश चौकाच्या उद्घाटनाला मी कोविडच्या काळामध्ये, म्हणजे कोविडच्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी साक्षीदार दिनेश मुंदडा आहे, मी आहे, अनेक लोक, अशोक शेटे आहेत, अनेक लोक या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणचे 75% रोडच्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि ते रोड त्या काळातले झालेले आहेत. ते काही म्हणत असेल मी केलं, त्या इथं बीड शहराचा विकास म्हणजे ते सगळंच मी केलं असं दाखवतात, पण ते किती जलबदलू आहेत. 2016मध्ये 11मध्ये माझ्यावर आल्यानंतर त्यांनी संदीप भाईवर होते, त्यानंतर जयंत अण्णाकडे गेले, त्यानंतर योगेश भायाकडे गेले, त्यानंतर आता वेगळ्या पार्टीमध्ये आहे. पार्टी जरी वेगळी असली पण शेवटी काम काम झाकत नसतं. काम मी माझ्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि आम्ही अविरत काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
आता विरोधकांना म्हणजे काय उत्तर असेल आता?
नाही, विरोधकाला उत्तर, विरोधक हा सक्षम असतो. मी कुणाला धमक्या द्यायचा प्रयत्न केलेला नाही. मी लोकांच्या विनंती करतोय की काम करणारा माणूस सुखदुःखात काम मी केलेलं आहे. अनेक लोकाला तुम्ही जे मला प्रश्न विचारला की आरोप करतात की मी व्यसनाधीन करायचा प्रयत्न केला, तुम्ही अनेक लोकांच्या माझ्या वस्त्या वाड्या ज्या आहेत, माझ्याकडे राजवाडा आहे, भंगीवाडा आहे, टकारवाडा आहे, अनेक लोकांना नानद म्हणून एक गाव आहे त्याच्यामध्ये, त्या ठिकाणी अनेक लोकाला आम्ही पैसे देऊन पाठवून त्या ठिकाणी दारू सोडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ते आरोप कसं ती दखल सुद्धा मी घेत नाही त्या माणसाची. ते काय म्हणते तात्पुरतं पाहताय, मी रोड केला, मी रोड केला, हनुमाननगर असेल. आता या ठिकाणी त्यांनी जे दलित वस्तीची जी योजना आहे ती 4 कोटी 20 लाख रुपये तीनचा प्रभागाचा पालकमंत्रीला निवेदन देऊन त्याच्यामध्ये फारुख पटेलची त्याची सही आहे की तो तो रोड शिवशारदा आणि स्मशानभूमी पण करण्यात यावं. का जरी आज हनुमाननगरमध्ये परिस्थिती बघा, अनेक रोड शिल्लक आहेत, त्या रोड ठिकाणी चालण्यास सुद्धा रस्ता राहिलेला नाही. आणि उर्वरित काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे. या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. शौचालय झाले नाही, सभागृह झाले नाही. या ठिकाणी पोलीस चौकीची महिलाच्या सुरक्षेसाठी पोलीस चौकी आणि व्यापाऱ्याच्या पोलीस सुरक्षेसाठी आणि पोलीस चौकीची मागणी, एक छोटं गार्डन या ठिकाणी व्हावं या ठिकाणी आम्ही मागणी करणार आहे. आणि ही जी आता जी अमृत आठवडी योजना आहे ती जर झाली तर विप्रनगर, मनसूरशाह दर्गा, भीमनगर, पॉवरलूम आणि रामतीर्थ हा प्रश्न एकदम फुल प्रेशरने पाणी या ठिकाणी येणार.
आता मतदाराला आता काय आवाहन करा?
मतदाराला माझी विनंती आहे की एक व्हिजन बघून आणि माणूस बघून आपण काम करावं. त्या ठिकाणी मी पेठबीडकर समितीवर अनेक कामं केले, पण मी कधी फोटो काढण्याचा प्रयत्न केला नाही. सोशल मीडियापासून मी फार फार माग आहे. आता मी त्या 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 पद्धतीने हा एक जे मी कामं माझ्या माध्यमातून जे करण्याचा प्रयत्न केला ते मी हा एक पुस्तक करून दाखवतोय की आम्ही काय कामं केले आहेत. कोविडचा प्रश्न असेल, ऑक्सिजन सिलेंडर वाटप केले, 800-900 लोकांना कोविडच्या मध्ये मध्ये लोकांना मी अन्नदान म्हणजे जाऊन पोहोच केलेला आहे. अनेक या ठिकाणी मतदार एवढीच विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला मला आशीर्वाद देऊन निवडून येण्याची विनंती या ठिकाणी मतदाराला करणार आहे.